सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय कमर्शियल लोकेशन हवा आहे स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड साठी भाडे तत्वावर द्यायचं आहे मग डोळे झाकून एकच पर्याय श्री राजलक्ष्मी मॉल सांगली जिल्ह्यातील नामांकित अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल एकाच छताखाली ब्रँडेड शोरूम्स रेस्टॉरंट जिम फूड मल्टीप्लेक्स थिएटर क्लब हाऊस गेम झोन नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगली मधील मल्टी ब्रँडेड एंटरटेनमेंट सेंटर श्री राजलक्ष्मी मॉल मध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध येऊ गाठलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती तसेच नगरपालिका व पंचायत समिती सर्वच इलेक्शनच्या संदर्भात काल मुंबई येथे मुंबई येथे काल ना माननीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे प्रदेशाचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेब तसेच वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्हा ज्यांच्याकडं इलेक्शनचं समन्वयकमुख पद दिलं आहे असे हसन मुश्रीफ साहेब तसेच सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष दादा पाटील तसेच आ, प्रदेश सरचिटणीस प्रदेश सरचिटणीस प्रताप नाना पाटील आणि अजितराव घोरपडे साहेब आपल्या तालुक्याचे पालकत्व यांच्याकडे इलेक्शनसाठी दिले आहेत असे अजितराव घोरपडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्ह्यातील सर्वच पदाधिकारी यांच्याबरोबर येणाऱ्या इलेक्शन संदर्भात आढावा बैठक झाली त्या बैठकीमध्ये तासगाव तालुक्यातून नगरपालिका आणि जिल्हा पंचायत समितीसाठी हे इलेक्शन स्वबळावर लढावे आणि ते घडाळ्याचे नाव असा निर्णय झालेला आहे त्यासाठी सर्वतोपरी मदत अजितदादांच्याकडून मिळेल अशी मिळ मे, मिळणार आहे असं आम्हाला वरिष्ठांनी सांगितलेलं आहे ताजगाव नगरपालिकेच्या सर्व जागा आम्ही स्वबळावर लढवत आहोत त्यासाठी इच्छुकांनी आमचे शहरचे अध्यक्ष दिनेश पवार तसेच ओबीसीचे जे उपाध्यक्ष अजय चव्हाण साहेबांच्याकडं सर्वांनी अर्ज स सादर करावेत आणि दोन दिवसात आपण मुलाखती घेऊन गे, मुलाखती घेत आहोत